नमस्कार, मी राजेश साबळे ओतूरकर, उल्हासनगर, ठाणे इथून आलेलो आहे आणि माझ्या रचनेचं शीर्षक आहे आला आला ग पाऊस. आला आला ग पाऊस, आला आला ग पाऊस, सुटलंय जोराचं वादळ. आला आला ग पाऊस, सुटलंय जोराचं वादळ. गेलो भिजून दोघ बी, गेलो भिजून दोघ बी, झाला घरात गोंधळ. गेलो भिजून दोघ बी, झाला घरात गोंधळ. किती सायास करून आलो तुला मी भेटाया, किती सायास करून आलो तुला मी भेटाया. सारी ओले चिंब झाली पावसात माझी काया. माझ्या शरीरात अंग उठलं मनात वादळ, माझं शहारलं अंग उठलं मनात वादळ. बघा पायाखाली पाणी कसं वाहत झुळझुळ, बघ पायाखाली पाणी कसं वाहत झुळझुळ. गेलं भिजून दोघ बी, झाला घरात गोंधळ. तुझ्या साडीचा पदर गेला वाऱ्यावर उडून, तुझ्या साडीचा पदर गेला वाऱ्यावर उडून. कसा सावरू मनाला गेलं पाखर होऊन, कसा सावरू मनाला गेलं पाखर होऊन. तुला पाहून जराशी, तुला पाहून जराशी होई मानी चुळबुळ. तारी तुटली छत्रीची झाला साराच गोंधळ, तार तुटली छत्रीची झाला साराच गोंधळ. गेलो भिजून दोघ बी, झाला घरात गोंधळ. तुझ्या डोळ्यात बघतो माझ्या प्रेमाचं प्रतीक, तुझ्या डोळ्यात बघतो माझ्या प्रेमाचं प्रतीक. थेंब केसात थांबला, थेंब केसात थांबला तुझं कराया कौतुक. थेंब केसात थांबला तुझं कराया कौतुक. तार मनात छेडता हृदयात खळबळ, तुझ्या खळीन गालाच्या मला पाडली भुरळ. गेलो भिजून दोघ बी, झाला घरात गोंधळ. आई बापाची इज्जत म्हणे वेशीला टांगली, आई बापाची इज्जत म्हणे वेशीला टांगली. काय मिठीत प्रेमाच्या काय अक्कल वाटली. वट केसांची गाली कशी करीत वळवळ, बट केसांची गाली कशी करीत वळवळ, देह भान विसरून मिठीत जवळ, घे मिठीत जवळ, गेलो भिजून दोघ भी झाला प्रेमात गोंधळ.
हो.